बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली, त्याबद्दल तुमची भूमिका काय?
जय जाऊ. राजाभाऊनी, बार्शीच्या विद्यमान आमदारांनी मनोजदादा जरांगे यांच्यावर टीका केली. त्याच दिवशी खरं तर या गोष्टीवर प्रतिक्रिया देणार होतो, पण लगेच प्रतिक्रिया देणं योग्य नाही म्हणून थोडंसं थांबून प्रतिक्रिया देतोय. राजाभाऊचं समाजासाठी काम आहे का? तर 100% राजाभाऊनं मागं पूर्वी समाजासाठी काम केलं, त्याच्याबद्दल त्यांचा आदर आहे, सन्मान आहे. राजाभाऊ राऊत यांच्यासोबत ॲडव्होकेट श्रीरंग लाळे 100% उभे आहेत. फक्त राजाभाऊंनी 50%च्या आतनं ओबीसीमधनं गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांसमोर, एकनाथ शिंदे साहेबांसमोर आणि अजितदादा पवार यांच्यासमोर मांडावा. जर राजाभाऊ आपण विधानसभेमध्ये या मराठा समाजानं तुम्हाला प्रतिनिधित्व दिलेलं असतानाही ज्या लोकांनी तुम्हाला मतदान करून विधानसभेत पाठवलं त्या गरजवंत मराठ्यांचा पोटतिडकीचा प्रश्न जर तुम्ही मांडू शकत नसाल तर तुमची आमदारकी आणि तुमचं प्रतिनिधित्व तुम्हाला लखलाभ. तुमच्या कामाचं आम्हाला काडीची किंमत नाही. राजाभाऊ, तुम्ही आजपर्यंत एकदा तरी म्हणजे अंतरवाली सराटीला जनावरावर काट्या मारते त्या पद्धतीनं ह्या भाजपच्या गृहमंत्र्याच्या म्हणजे फडणवीसांच्या अखत्यारीत असणाऱ्या पोलीस फोर्सनं गुरावणी काठ्या घातल्या, गुरावणी मायलेकरांना गोळ्या चालवल्या, दहशतवाद्यावर गोळ्या चालवतील तसं. आणि कुणावर चालवल्या? जर रामकृष्ण हरी म्हणत वारकरी संप्रदायाचं भजन कीर्तन करत असणाऱ्या तुमच्या माझ्या माई लेकरींवर काठ्या चालवल्या, गोळ्या चालवल्या. त्यावेळेस सुद्धा तुम्ही देवेंद्र फडणवीस यांचा एका शब्दानं सुद्धा निषेध केला नाही, कारण पोलीस फोर्सनं काठी हल्ला केला आणि गृहमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस, आजही देवेंद्र फडणवीस आहेत. मग मराठा समाजाचा लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं काम होतं त्या गोष्टीचा निषेध करणं, तुम्ही केलं नाही. त्याच्यानंतर काठी हल्ला झाल्यानंतर कित्येक दिवसांपासून ही मनोज जरांगे पाटील हे आतड्या त्याच्या आत येत्या, त्या वेदना होत्या त्या, पण ती गरजवंत मराठ्यांसाठी 50%च्या आतनं हक्काचं आरक्षण ओबीसीचं मिळवण्यासाठी ती उपाशी बसतंय, बिन अनापाण्याचं मरतंय. तुम्ही मागणी तर करतच नाही राजाभाऊ, आणि तुम्ही मागणी न करता जी मागणी करते गरजवंत मराठ्यांची त्याच्यावर जर टीका करणार असाल तर तुमच्या कोणत्याही मुद्द्याला काडीचीही किंमत आम्ही देणार नाही. तुम्ही ओबीसी मधून 50%च्या आतून मराठा आरक्षण मागा, आम्ही उभं राहतो.
पण मनोजदादा जरांगे पाटील त्याच्या बायका लेकराचं भवितव्य सोडून, त्याच्या स्वतःचं भवितव्य सोडून, कवा मरल ही सांगता येत नाही अशा परिस्थितीमध्ये बिन अनापाण्याचं तुमच्या माझ्या लेकराच्या, भावाच्या, बहिणीच्या आरक्षणासाठी, हक्काच्या जागांसाठी लढतोय, त्या माणसावर जर तुम्ही टीका करणार असाल तर तुमचा जाहीर निषेध. तुम्ही समाजाच्या, मी समाजाचा आहे म्हणून त्यांना विरोध करण्याचा तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही तो बंद करावा. आणि तुम्ही आजपर्यंत लाठी हल्ला करूनही त्या देवेंद्र फडणवीसांबरोबर असतानाही त्यांचा माफी मागितली नाही म्हणून तुम्ही त्या ठिकाणी समाजाची पहिल्यांदा माफी मागावी. आणि दुसरं म्हणजे तुम्ही आजपर्यंत 50%च्या आतून मराठ्यांचं हक्काचं ओबीसीचं आरक्षण आजपर्यंत स्वतः लोकप्रतिनिधी असून, आमदार असूनही विधानसभेत मागणी केली नाही म्हणून तुम्ही समाजाची माफी मागावी. आणि हे दोन्ही केलेलं नसताना जी मागणी करतोय माणूस, त्या मनोज जरांगे पाटलांवर तुम्ही टीका केली म्हणूनही तुम्ही समाजाची माफी मागितली पाहिजे. तुम्ही माफी नाही मागितली, समाजाच्या प्रचंड मोठ्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. तो रोष तुम्हाला आवरणार नाही, तुम्हाला सहनही होणार नाही. अजूनही वेळ गेलेली नाही. राजाभाऊ, कुणाची तरी तुमची कोण तर काठी म्हणून वापर करणार असेल तर तुम्ही कुणाचीही काठी होऊ नये. लढणारे लढतील. तुम्ही गरजवंत मराठ्यांचा 50%च्या आतूनचा मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडावा आणि विनाकारण मनोज जरांगे पाटलांवर टीका केल्याबद्दल समाजाची माफी मागावी आणि हा विषय संपवावा. जय जिजाऊ, जय शिवराय.